Good morning. Leola आलाय गुरांचा आवाज, तर Leo एकदम पोझिशनमध्ये तयार आहे. अजून लांब आहे. आलेत आलेत आलेत, आले आले आले. कसा बघतोय बघा. <laughs> गब्बाळा. येतेत येतेत, थांबलेत, येतेत. Leoचा डान्सच बघा. पायाला लागन बाळा. गेले गेले गेले. <laughs> त्याचा लय धिंगाणा असतोय. हा हा बघा डिटेक्टिव्ह Leo. Leo तिथून खाली जाशील हा? Leo <laughs> पागल. गेल्या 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 गेल्या. शेळ्या आलत्या ना. चल चल जेवण करायला Leo. <laughs> Leoचा पाणीवाला डान्स चाललाय. गरम झालंय त्याला. किती कळत आहे बघा प्राण्यांना पण. गरम झाल्याबरोबर गार करतोय स्वतःला. है Leo, अजून पाहिजे पाणी? देते थांब. झाला आता गार गार थोडा. आमच्याकडे बघा खूप पाऊस यायला लागलाय.
आणि Leo पावसाला भुंकतोय. पाऊस आहे. काय करतो Leo? भिजतो. पावसाला भुंकतोय बघा Leo. पाऊस येतोय ना, वाजत आहे पत्र्यावरती. ये बसायला इकडं, चल. <laughs> Leo बघा कसं सांगतोय, काहीतरी वाजतोय म्हणून. पाऊस येतोय ना बाळा? पाऊस येतोय, पाऊस येतोय सांगतोस का? तुझा रस्ता सगळा ओला झाला, आता शिला जायचा हा ना. दुपारी दुपारी पाऊस पडायला लागला. बस, गुड बॉय. खाली बसा, बसा. गुड बॉय, झोपा. <laughs> लक्षात ठेवलंय तू. गुड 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 गुड. गुरं जाताना पण भुंकायचं, आता गुरं आले. हळूच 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 Leo. Leo baby, Leo चल ट्रेनिंग, इकडे इकडे ट्रेनिंग. बसा, गुड बाय. खाली बसा, खाली बस, इकडे इकडे इकडं खाली बसा. गुड बॉय, झोपा. ये <laughs> म्हणजे बॉल लक्षात ठेवलंय. हॅलो, एकदा बसा. Good boy. खाली बसा. Good boy. झोपा. <laughs> खा. बिस्किटासाठी करतोस तू. <laughs> थांब, अजून एक देते. झोपा झोपा. हा, झोपा आधी खाली. लगेच उठतोय बिस्किटासाठी झोपलेला. झोपा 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 झोपा. <laughs> पूर्ण झोपायचं खाली. 1 2, हो धर कॅच. वाव. 1 2, मागं थांब. हां धर. वाव. अयो Leo. <laughs> Leoचे पाय पुसायचे कापड आहेत ते, ते घेऊन पळतोय पागल. कोण आहे कोण आहे कोण आहे? कोण दिसला तुला? कुठं कुठं? त्याला वाटलं मी घेते, मी नाही घेत. कोण आहे कोण आहे? चलो bye, good night. Leo good night म्हण चल. Good night. अयो पाडितोय. Bye bye.